कागल तालुक्यातील कसबा सांगव गावामध्ये बौद्ध तरुणाची फसवणूक केली साडेआठ लाख रुपयाची, त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत.
बोमगी वर जा पुढे जरा अजून.
जवळपास त्या भागामध्ये चौदा घरं अतिक्रमणामध्ये, अनेकांनी स्लॅबचे घरं बांधलेले आहेत, पण त्या भागात असलेलं बौद्धाचं घर, ज्या घरापुढं आमच्या सागर पुजारी या बौद्ध तरुणांनी, त्याला अभिमान आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, म्हणून त्या ठिकाणी निळा झेंडा घराच्या समोर लावला आणि आपल्या बाबासाहेबांचे गाणे त्या ठिकाणी घरात वाजवण्याचं काम करण्यात आलं. हा राग मनात धरून तिथल्या जातीवाद्यांनी तहसीलदारकडे खोट्या तक्रारी करून चौदा घरं अनाधिकृत असताना केलेलो आहे. भयभीत झालेलं आहे, आईच्या डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, आईला सुद्धा धक्काबुक्की करण्यात आलेली, तिला सुद्धा त्या ठिकाणी छेडछाड करण्यात आलेली, पत्नी, लहान लेकरं यांचा असणारा आक्रोश त्या दाखल झाला याची आम्हाला माहिती दिलेली नाही. आमची मागणी आहे की अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, तीनशे चोपन्न अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. दहा ते पंधरा जण आरोपी आहेत, त्याच्यात एकशे वीस ब सुद्धा लागले. हॉस्पिटल कोल्हापूर छत्रपती शाहू महाराजांची नगरी, एवढं संतापजनक दृश्य या ठिकाणी दिसतंय की गरिबांना या ठिकाणी जनावरांसारखी वागणूक मिळते. या हॉस्पिटलची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर बिकट आहे. आम्ही दलितांनी गावामध्ये मार खायचा आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला की या ठिकाणी आम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा दलित अत्याचाराला सामना करावा लागतो. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी दिसली आहे. त्याचा हात दुखतोय डावा आणि एक्सरे महाराजांच्या नावाच्या या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नगरीमध्ये दलितांचं, गरिबांचं, आदिवासींचं, मुस्लिमांचं मरण या ठिकाणी आम्हाला दिसतंय, हे निंदनीय आहे. आणि म्हणून इथला जो गालथांडपणा असेल, गावातला जातीवाद असेल, हसन मुश्रीफ पालकमंत्री आहेत, आपण आमच्यावरती हल्ला झाल्यावर हसन मुश्रीफला भेटावं वाटत नाही, पालकमंत्री ते ही जातीवाद आहे आणि त्याच्याच असणाऱ्या नेतृत्वात हा हल्ला झाल्याचा आमचा या ठिकाणी आरोप आहे. म्हणूनच ते भेटायला या ठिकाणी आले नाहीत. त्यांची जबाबदारी आहे की गावामध्ये जर अशी कारवाई होत असेल, गरोदर महिलाला जर बाहेर काढलं जात असेल तर तहसीलदारावरती दलितांचा कोंड मारा आम्ही खपवून घेणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. हसन मुश्रीफ पॅन्थरची एंट्री झालेली आहे. तात्काळ जर पीडिताला भेट दिली नाही तर चार दिवसात कोल्हापूरमध्ये जन आक्रोश मोर्चा काढून की आम्ही सगळ्यांना घरं दिलेत. कुठे आहेत घरं?
एकही घर नाही, त्याला घर देण्याची जबाबदारी तहसीलदारची होती. का घर पाडलं नाही? कुठे तुमची पीएम आवास योजना, कुठे रमाई आवास योजना? या गरीबाला घर देऊन तुम्ही घर पाडायचं असता, अनधिकृत प्लॉट देणं तुमचं काम होतं, पण दिलं नाही. हे निषेधार्ह, संतापजनक आहे आणि याचा आम्ही असणार राज्यव्यापी आंदोलन उभा केलं. गावात फिरतायत, यंत्रणेने का ताब्यात घेतले नाही? याचा हत्याकांड झाल्या हॉस्पिटलमध्ये घुसून त्याला मारल्यावर जागे होणार आहेत का? आपल्या राज्यात पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, आपल्या राज्यात विद्यापीठामध्ये तलवारी घेऊन व्हॅलेंटाईन डेला कार्यकर्ते बजरंग दलाचे फिरतायत. त्याला, त्याला मोडीत काढण्यासाठी पॅन्थरची आता कोल्हापूरमध्ये एंट्री झाली.
दीपक भाई तुम आगे बढ़ो.
हो, आता तुमची मुलगी आहे, कुणाची? कोणतं पोलीस स्टेशन? सर्जे कुठे आहे? यांचं पूर्ण डिटेल घ्या. सांगली पोलीस स्टेशन ग्रामीण, सहा दिवस झालं मुलगी बेपत्ता आहे. त्या ठिकाणी तात्काळ किडनॅप केली का मारून टाकली ते पटकन जाऊन बघा आणि मला रिपोर्ट करा. हा तुम्हाला सांगलीचा जिल्हाध्यक्ष आहे, रडू नका, मी आहे सोबत, मी येतो स्वतः तिथं. हा, घाबरायचं नाही.
ताई या.
ए, त्यांचा डिटेल घे. हा, कशाला नाही, काय गरज, इकडे घ्या. ऑफिसला बसायला आणि चहा प्यायला आलो तुम्ही. नाही ना, त्यांना विचारून घ्या, आहेत का विचारा आधी.
हा जरा इकडं मोर्चे हे आहे, आमच्या कार्यकर्ते आहे मी महायुती.
मध्ये बसायचं नाही.
भाई हट रे हट रे भाई.
गावात जायचं.
नाही सांगा ना या.
जरा पुढे घ्या, जरा पुढे घ्या. स्वागत लाईव्ह करायला काय?